देवेंद्र फडणवीस जवळ काहीच शक्ती नाही, तो शक्ती शून्य आहे. देवेंद्र फडणवीसची ताकद हे समोर बसलेले भाजपचे हजारो हजारो कार्यकर्ते आहेत. आणि देवेंद्र फडणवीसची कवच कुंडल देखील हे समोर बसलेले कार्यकर्ते आणि या महाराष्ट्रातले हजारो लाखो कार्यकर्ते आहेत, ते जोपर्यंत माझ्या पाठीशी आहेत. अभिमन्यूला चक्रव्यूहमध्ये फसवलं होतं, पण अभिमन्यूला चक्रव्यूह तोडणं माहिती नव्हतं, पण तुमच्या आशीर्वादानं कितीही चक्रव्यूह मांडले तरी ते कसे भेदायचे हे मला निश्चितपणे माहिती आहे आणि ते आपण भेदून दाखवणार आहोत.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा.